हा, इथं स्टाफ बसला तरी काय हरकत नाही.
Harit Vasundhara Foundation ही संस्था पंधरा ऑगस्ट दोन हजार सोळा पासून वृक्ष संवर्धन आणि वृक्षारोपण अ, मध्ये कार्यरत आहे.
नाही, आमचे थांबतील बऱ्यापैकी, काय अडचण नाही.
आणि मागचे काही वर्ष आम्ही वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन सोबत जे अ, सामाजिक का जे कार्य आहे ते आम्ही करत आहोत. आणि त्याचाच एक उपक्रम म्हणून आज आम्ही इथं अवकाश निरीक्षण अ, विद्यार्थ्यांसाठी आयोजित करत आहोत. ठीक आहे.
बोलणार आहे का? हा, पुढं आकाश निरीक्षण उपक्रम सुरू होईल.
हां, आता आपण आकाश निरीक्षणची सुरुवात करू.
या की.
आहे की आहे.
तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आताच तुम्ही नाव ऐकलं हरित Harit Vasundhara Foundation या संस्थेच्या माध्यमातून आम्ही जे ते आलेले आहोत. आणि आज तुमच्या सगळ्यांना माहिती आहे की आज काय आहे, शिवजयंती आहे. तर शिवजयंती निमित्त शिवाजी महाराजांचं माहिती आहे काम आपल्याला, बरोबर आहे. किल्ले असतील, आरमार असतील, बरोबर आहे. किल्ले त्यांनी बांधलेले आहेत. आपल्या इथे जवळपास कुठं आहे का किल्ला? नाही आहे. तर पुणे, सातारा, कोल्हापूर, बरोबर आहे ना, तिकडे जे आहे ते आपल्या इथं भुईकोट किल्ला आहे, पण तो शिवाजी महाराजांच्या अंतर्गत नव्हता. तर शिवाजी महाराजांनी जे आहे ते किल्ल्यांच्या बाबतीत आपण जर बघितलं किंवा त्यांचे जे काही सर्व विचार आहेत ते नवनिर्माणाचे होते, म्हणजे नवीन काय तर जे आहे ते आपल्याला शिकायचं होतं. तर तशीच एक गोष्ट आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे की आपल्याला नवीन काहीतरी जे आहे ते माहिती करून घ्यायचं आहे. आता रोज रात्री आपण काय करतोय, आकाशाकडे बघतो, आपल्याला जे आहे ते आता बघा थोड्या चांदण्या जे आहे ते दिसतात, बरोबर आहे.
चांदण्या दिसतात.
पण सध्या त्याची संख्या जास्त आहे का कमी आहे? तर थोडे कमी दिसते. पण ही जी तुमच्या समोर दिसतेय त्याला काय म्हणतो आपण, दुर्बीण म्हणतो, बरोबर आहे. या दुर्बिणीने जर आपण बघितलं तर आत्ता दिसते त्यापेक्षा संख्येने खूप जास्त आपण काय करू शकतो, ग्रह असतील, तारे असतील, हे सगळे आपण जे आहे ते बघू शकतो. आपण त्यांना चांदण्या म्हणतो. पण आता तुमच्यातले जे थोडे मोठे आहेत त्यांना थोडंफार या बाबतीत जे आहे ते माहिती असेल, सूर्यमाला वगैरे शिकला असेल तुम्ही. तर आता आपण थोडक्यात जे ते या स्क्रीनवर तुम्हाला जे आहे ते एक एक माहिती दिली जाईल. सुरुवातीला मी आपण एक्झॅक्टली काय करणार आहे ते सांगतो. आकाश निरीक्षण म्हणजे काय करणार आपण, तर आकाश आणि अवकाश या दोन गोष्टी आहेत.
साखर
आता संध्याकाळी आपल्याला हे जे दिसतं, रंग कुठला दिसतोय? आता काळा दिसतोय. दिवसा कोणता दिसत होता? पांढरा किंवा निळा असतो, बरोबर आहे. म्हणजे आकाश आपण काय म्हणतो नेहमी, निळा जे आहे ते दिसतो म्हणतो. म्हणजे काय होतं, निळा रंग जो आहे तो दिसण्याच्या मागे एक साधं सिंपल कारण आहे की प्रकाशाच्या, तुम्ही साधं बघितलं असेल बघा, प्रिझम मधनं इंद्रधनुष्य बघितलंय का तुम्ही? व्हाईट लाईट पडली की किती कलर दिसतात? सात कलर दिसतात. पण जेव्हा सूर्याकडून जो काही प्रकाश येतो तो प्रकाश पृथ्वीवरती पोहोचण्यासाठी जवळपास आठ मिनिट लागते. आणि तो प्रकाश जेव्हा आपल्यापर्यंत पोहोचतो तेव्हा हे जे काय आपलं वातावरण आहे, पृथ्वीच्या आतमध्ये काय आहे, सगळं वातावरण आहे. वातावरण म्हणजे काय, धुलीकण आहेत. त्या छोट्या छोट्या पार्टिकल म्हणजे धुलीकणांवरती जेव्हा लाईट पडते तेव्हा लाईट काय होते, पसरते. आणि पसरल्यामुळे काय होतं, कमी वेवलेंथ असलेली म्हणजे अं, कमी तरंग लांबी असलेला जो काय रंग आहे तो निळा आहे आणि त्यामुळे आपल्याला सगळं हे जे आहे ते निळं दिसतं. आता सध्या निळं दिसतं का? आता बघा, सूर्यास्त होत असेल म्हणजे सूर्य मावळत असेल किंवा सूर्य उगवत असेल तेव्हा कोणता कलर दिसतो आपल्याला? कसं दिसतो? लाल, तांबडा, बरोबर ना?
हा, पिवळा केशरी.
सूर्य उगवताना किंवा मावळताना सकाळी जर बघितलं आपण तर लाल दिसतं एक साईडला सगळा पट्टा. तर त्यावेळेस जो आहे तो लाल रंग जो आहे तो जास्त विखुरलेला असतो, त्यामुळे त्यावेळेस आपल्याला जो आहे तो लाल रंग आपल्याला जो आहे तो दिसतो. आता संध्याकाळच्या वेळेस आपण मेन काय करणार आहे, संध्याकाळच्या वेळेस आता आपल्याला जे आहे ते आकाशाच्या पुढं आपण बघू शकतो. दिवसा बघू शकतो का? दिवसा जर वरती बघितलं तर सगळं आपल्याला काय दिसतं? निळं निळं दिसतं. पण संध्याकाळच्या वेळेस काय करू शकतो, आकाशाच्या पलीकडे जे अवकाश आहे म्हणजे आपल्या वातावरणाच्या बाहेर सगळं काय आहे, अवकाश आहे, तर ते अवकाश जे आहे ते बघू शकतो. आणि हे जे काही तुम्हाला ग्रहतारे दिसतेत आता सध्या आपल्याला दिसताना बघताना वाटते की थोडे जवळ आहेत, बरोबर आहे ना? दिसतेत म्हणजे जवळ आहे, पण ऍक्च्युअल जे आहे ते भरपूर लांब आहेत. ज्या लांब गोष्टी आहेत त्या जर आपल्याला व्यवस्थित बघायच्या असतील तर त्या बघण्यासाठी आपल्याला काय लागतं, आपल्याला जे आहे ते या दुर्बिणीची जी आहे ती गरज पडते. आता थोडक्यात आपण काय करू, आपली जी सूर्यमाला आहे त्या सूर्यमालेची जी आहे ती अं, थोडक्यात आपण माहिती घेऊ.
माहिती घेऊया.
आता जर आपण हे बघितलं तर अवकाशामध्ये जे आहे ते आपण त्याला ब्रह्मांड म्हणतो. ब्रह्मांडमध्ये जे आहे ती आकाशगंगा आहे आणि त्या आकाशगंगेमध्ये सूर्यमाला भरपूर सूर्यमाला आहेत, त्यापैकी एका सूर्यमालेमध्ये जे आहे ते आपण आहोत. म्हणजे आपली पृथ्वी जी आहे ती काय एका सूर्यमालेमध्ये आहे आणि त्या सूर्यमालेमध्ये आपण पृथ्वीवरती आहे आणि तिथं जी आहे ती सजीव सृष्टी आहे. बाकी आता सध्यापर्यंत कुठं जर बघितलं, आता आपण इथं ऑक्सिजन घेऊ शकता का नाही? तुम्ही सगळे व्यवस्थित पाणी पिऊ शकता, पाणी अवेलेबल आहे, म्हणजे वातावरण इथं जे आहे ते आहे. पण आता जे आपण इथं ग्रहांची माहिती घेणार आहे त्या कोणत्याच ग्रहांवरती जी आहे ती सजीव सृष्टी नाही. सजीव म्हणजे काय, तुम्ही, मी, त्यानंतर प्राणी, जे काय सगळे जिवंत दिसते, झाड, हे सगळे कशाच्या अंडर येतात?
प्राणी, झाड,
सजीव सृष्टीच्या अंडर येतात. पण बाकीच्या ग्रह ग्रहांवरती वातावरण जे आहे ते एकतर खूप जास्त आहे, शंभरच्या पुढं किंवा मायनस दोनशे पर्यंत. म्हणजे एकतर ब गोठलेला बर्फ किंवा उकळतं पाणी, हे दोन्ही आपल्याला चालतंय का? बरोबर आहे ना? नाही चालत आपल्याला. म्हणून फक्त पृथ्वीवरती जी आहे ती सजीव सृष्टी आहे, इकडे जी आहे ती नसणार आहे. तर त्यातला पहिला ग्रह जो आहे तो
लाईट बंद करू द्या.
लाईट बंद करू.
हां सर, बंद.
हो ना.
पृथ्वी नाही नाही पहिले बोल की एक एक एक.
तिन्ही करा.